नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत यूट्यूब चॅनलमध्ये. <clears throat> मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे या ठिकाणी की लाडक्या बहिणीला 2100 रुपये कधी मिळणार आहेत त्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला माहिती होईल की लाडक्या बहिणीला या ठिकाणी 2100 रुपये कधी मिळतील. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी विषय असा आहे मित्रांनो की लाडक्या बहिणीला आतापर्यंत 1500 रुपये मिळत आहे आणि टोटल अमाऊंट आहे 18,000. ठीक आहे, म्हणजे एका महिलेला या ठिकाणी टोटल अमाऊंट 18,000 मिळणार आहे. ठीक आहे, आणि मार्च 2024ला या योजनेची सुरुवात झाली होती लाडक्या बहीण योजनेची. ठीक आहे, तर मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेअंतर्गत या आपल्या बहिणीला दर महिन्याला या ठिकाणी 1500 रुपये मिळत असतात. परंतु यांना आपल्याला आश्वासन दिलं होतं शासनाने की या ठिकाणी महायुती निवडून आल्याच्या नंतर या ठिकाणी महिलाला 2100 रुपये मिळतील मित्रांनो. ठीक आहे, परंतु मित्रांनो आता विषय असा झालेला आहे की या ठिकाणी सरकार आलं बरोबर. आता काही दिवसापूर्वी कोकणामध्ये सुद्धा कोल्हापूरला बैठक केलं, त्या ठिकाणी एकनाथजी शिंदे माजी मुख्यमंत्री यांनी सांगितलं होतं की आम्ही 2100 रुपये देऊ. ठीक आहे, त्याच्यानंतर आता आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. त्यांनी आपल्याला एक गोष्ट सांगितलेली आहे की आम्ही निश्चितच ही योजना सुरूच राहणार आहे आणि लाडक्या बहिणीला महिन्याला या ठिकाणी नक्कीच पैसे भेटतील आणि 2100 रुपये भेटणार आहे. ठीक आहे, परंतु स्टोरीमध्ये थोडा ट्विस्ट आहे. हे बघा मित्रांनो, स्टोरीमध्ये थोडा ट्विस्ट आहे. लाडक्या बहिणीला आतापर्यंत जे पैसे मिळत होते, ठीक आहे, 1500 मिळत होते, आता 2100 रुपये मिळणार आहे. ठीक आहे, 1000 रुपये वाढले. माझं वैयक्तिक मत असं आहे मित्रांनो की 1500मध्ये तुम्ही टाकले 1000 टाकले, 1000 टाकून तुम्ही 2100 रुपये केले. त्या बदल्यात जर तुम्ही लाडका शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्याला जर 1000 रुपये महिन्याला दिले असते तर महाराष्ट्रामध्ये हजारो शेतकऱ्यांना या ठिकाणी फायदा झाला असता, असं माझे तरी मत होतं वैयक्तिक. पण असो, कोणाकोणाला असं वाटतं की लाडक्या शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यालासुद्धा 1000 रुपये महिन्याला मिळायला पाहिजे होते, 2100 रुपये त्यांच्या बदल्यात. असो, ठीक आहे, आपल्याला अरे यार असं करायला पाहिजे होतं ना. लाडक्या बहिणीला 2100 रुपयाचं आश्वासन दिलं, काही गरज नव्हती. लाडक्या बहिणीचे 1000 रुपये त्यांनी टाकले, त्याच्यामध्ये 1000 रुपये 1500 1000 रुपये टाकले आणि 2100 केले. त्याच्याबदला 1000 रुपये शेतकऱ्याला दिले असते तर शेतकऱ्याचा फायदा झाला असता. असो, जे सहमत असतील ते मला कमेंट करा. असो, तर ट्विस्ट असा आहे मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की ही योजना सुरू राहणार आहे. ठीक आहे, आणि त्याचबरोबर या ठिकाणी 2100 रुपये मिळणार आहे, परंतु ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच मिळणार आहे. आतापर्यंत सर्वच महिलांना 1500 रुपये मिळत होते, परंतु याच्यासमोर कडक कागदपत्र तपासणी होणार आहे आणि त्याच्यामध्ये ज्या ज्या महिला पात्र नाही आहे, ज्या ज्या महिला पात्र नाही आहे अशा महिलेला या ठिकाणी पैसे भेटणार नाही.
ठीक आहे. अशा महिलेला 2100 रुपये तर दूर, अशा महिलेला 1 रुपये पण मिळणार नाही. फक्त पात्र महिलांनाच या ठिकाणी 2100 रुपये मिळणार आहे. ठीक आहे. काय सांगितलं? फक्त पात्र महिलांनाच 2100 रुपये मिळणार आहे. ज्या महिला या योजनेसाठी पात्र नाही, ज्या चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी योजनेत आलेल्या आहे, अशा महिलांना या ठिकाणी 1 रुपयेसुद्धा मिळणार नाही. ठीक आहे. असं म्हटलं नाही त्यांनी, असं मी सांगत आहे. अशा महिलांना काहीच भेटणार नाही. कारण मित्रांनो, एका ठिकाणी पत्नीचे फोटो वेगवेगळे बदलून एका व्यक्तीने या ठिकाणी 6 वेळा लाडक्या बहिणीचे पैसे घेतले. 6 वेळा लाडक्या एकाच महिलेच्या नावावरती 6 वेळा लाडक्या बहिणीचे पैसे या ठिकाणी घेतलेले आहेत. ठीक आहे. हे आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे. अशा घटना घडलेल्या महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे. तसं म्हणतातच की महाराष्ट्रात काही पण होऊ शकते, देशात भारतात काही पण होऊ शकते, असो. तर अशा प्रकारची बातमी होती मित्रांनो. ठीक आहे. आता मी जे बोलून राहिलो याच्यामागे पुरावा आहे, मनानं मी काही सांगत नाही. आता या व्हिडिओची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लेखी स्वरूपात टाकलेली आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा वाचता येईल ते माहिती. ठीक आहे. असो. तर अशा प्रकारे 2100 रुपये भेटणार आहे, काही काळजी करू नका, भेटतील तुम्हाला, तुमचा फायदा व्हावा अशी माझी इच्छा आहे, लोकांचा फायदा व्हावा आणि म्हणूनच मी यूट्यूबवरती व्हिडिओ बनवत असतो. ठीक आहे. आता तुमच्या जर कॉन्टॅक्टमध्ये एक लाडक्या बहिणी असतील किंवा काही महिला असतील तर त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना या ठिकाणी फायदा झाला पाहिजे मित्रांनो, हेच माझी इच्छा आहे. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मी या ठिकाणी सरकारी जर तुम्हाला सरकारी योजना जर हव्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनाची माहिती तुम्हाला भेटली पाहिजे. ठीक आहे. कारण तुम्ही बघू शकता, मी आतापर्यंत 1000पेक्षा जास्त सरकारी योजनांची माहिती सांगितलेली आहे आणि माझे व्हिडिओ 1000पेक्षा जास्त व्हिडिओ अपलोड मी केलेले आहे, ते तुम्ही बघू शकता चॅनल ओपन करून. ठीक आहे. असो. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा मित्रांनो. ठीक आहे. आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी मला सबस्क्रायबर वाढलेले आहेत, कारण माहिती खरी आहे, वाढणारच आहेत ते. आणि तुम्ही मला शॉर्ट्ससुद्धा बघू शकता या ठिकाणी, त्याचबरोबर माझे व्हिडिओसुद्धा तुम्ही या ठिकाणी निश्चित बघू शकता. तुमचा खूप खूप फायदा होईल त्याच्यामध्ये. ठीक आहे. कारण सरकारी योजना असा विषय आहे की मित्रांनो, ते कोणी कोणाला मोफत सांगत नसते. ठीक आहे. असो. बस हेच इच्छा आहे की तुम्ही शेअर करा इतर शेतकऱ्यांबरोबर. गरीबच व्यक्ती गरिबाची मदत करू शकतो, लक्षात ठेवा. ठीक आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीला 2100 रुपये मिळतील, काहीच काळजी करू नका, फक्त पात्रालाच मिळतील, जे पात्र आहे त्यांना भेटणार. त्याचबरोबर मित्रांनो, मी आधी एक चक्रीवादळ येत आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे. जेणेकरून 2-3 दिवसानंतर खूप मोठा वारा उधाण सुटणार आहे, थंडी थोडी कमी होणार आहे आणि नंतर अचानकच डिसेंबर महिन्याच्या अखेरी थंडी वाढणार आहे. ते व्हिडिओ बघितला, व्हिडिओ बघून घ्या, बघला नसेल तर व्हिडिओ टाकलेला आहे. त्याचबरोबर मी सरकारी विविध शेती संदर्भात आणि सरकारी योजनांवरती व्हिडिओ बनवलेले आहेत, जे अनुदान भेटतात त्याच्यावरती, तर ते सुद्धा व्हिडिओ बघत चला, खूप महत्त्वाचे व्हिडिओ असतात मित्रांनो. ठीक आहे. चॅनल ओपन करा आणि मी ते व्हिडिओ टाकले आहेत ते तुम्ही थंबनेलवरून तरी बघू शकता, कोणत्या कामाचे तुम्हाला समजेल तरी. ठीक आहे. बस ठीक आहे. अशा प्रकारची माहिती होती मित्रांनो. नक्कीच लाडक्या बहिणीला पैसे भेटतील. आणि मी एक व्हिडिओ बनवणार आहे की एकाच व्हिडिओमध्ये सर्व योजना, म्हणजे सर्व शेतकऱ्यांच्या योजना एकाच व्हिडिओ, तो व्हिडिओ मी लवकरच टाकणार. त्याचबरोबर आदरणीय श्री देवेंद्र फडणवीसने कोणकोणत्या घोषणा केल्या मुख्यमंत्री पदाच्या पदभार स्वीकारल्यानंतर, तो सुद्धा व्हिडिओ लवकरच येईल, तो बघून घ्या. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसोबत. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.